चालू केलं ना पाणी? ए भैया, भैया, काय झालं पाण्याचं?
आज दिनांक 3 मार्च 2025 रोजी सकाळी 6:30 ते 6:45च्या दरम्यान शहरातील आपले पूर्वीपासून प्रसिद्ध असलेल्या ताजमहल टॉकीजच्या पुलाजवळ MI मंदिराला चिकटून शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे. त्या शॉपिंग कॉम्प्लेक्समधील 5 दुकाने सकाळी शॉर्ट सर्किटमुळे आगीत भस्मसात झालेली आहेत. शहरात नगरपालिकेची अग्निशामक दलाची गाडी नाही. उमरगाची आणि तुळजापूर शहर नगरपालिकेची अग्निशामकची गाडी आली. त्या अग्निशामक दलाच्या नगरपालिकेच्या तुळजापूर आणि उमरगाच्या गाड्यांनी ही आग विझवलेली आहे. सकाळी 7:30 पासून ते 8:30-9 वाजेपर्यंत ह्या 1, 2, 5 लोकांनी मुस्लिम समाजाच्या प्रचंड मदत केलेली आहे.
7:30 नाही,
ताजमहल टॉकीजचे खास जे आहेत मालक, त्यांच्या घरातल्या सगळ्यांनी, त्यांचं घर समोरच आहे, त्या लोकांनी घरातल्या पाईपद्वारे ही आग विझवण्याचा प्रयत्न केला. या माणसांनी नगरपालिकेच्या आला बराच प्रयत्न केला, पण कुणी आलेलं नाही. एक तास झालं गाडी आलेली नव्हती. एक तासात हे जळून सगळं खाक झालेलं आहे.
हे किती वाजता लक्षात आलं?
6 वाजता चालू झालेले.
6:30, 6-6ला लक्षात ह्यांनाच माहिती सगळी गोष्ट त्यातली. ही त्यातला माणूस आहे, खासा बीत आहेत उस्मानभाई.
आणि घरचं पाणी आणून मारले.
ही सगळी जी मुलं आहेत, ह्या मुलांनी सगळ्या मदत केलेली आहे.
ताजमहल टाकीच्या कुटुंबानं फार मेहनत घेतली त्याच्याबद्दल
मालकांनी सगळ्या प्रचंड मदत केलेली आहे. समाजाचं खरोखरच कौतुक करण्याजोगं.
मनापासून कौतुक.
कौतुक त्या लोकांचं खरंच त्यांना मानलं पाहिजे. धन्यवाद.